नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुण्यातील मराठा सेवकांनी मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची घेतली भेट. एस सी बी सी मराठा आरक्षणमधील हजारो विद्यार्थ्यांचा स्कॉलरशिपचा प्रश्न मार्गी लावण्याकरिता संबंधित मंत्रालयाचे मंत्री माननीय आमदार श्री चंद्रकांतदादा पाटील यांची पुण्यातील मराठा सेवकांनी भेट घेतली. येत्या मंगळवारी अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी कॅबिनेटमध्ये हा विषय घेऊन त्वरित मार्गी लावला जाईल, असं आश्वासन माननीय आमदार श्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिले. महाराष्ट्रातील मराठा समाजाला एस सी बी सीचं मिळालेलं आरक्षण भेटून मराठा समाजाच्या मुलांना यामार्फत शिष्यवृत्ती व अन्य योजनांचा लाभ भेटत नसून मराठा समाजाच्या लाखो मुलामुलींचं नुकसान होतंय. सरकार मराठा समाजाकडे दुर्लक्ष करते. या संदर्भात पुण्यातील मराठा बांधवांनी मनोजदादा जरांगे पाटलांची भेट घेतली होती. त्यानंतर तात्काळ मनोजदादा जरांगे पाटलांनी संबंधित विषयासंदर्भात दखल घेऊन तात्काळ संबंधित मंत्र्यांशी चर्चा करून आज मुंबई येथे हा विषय गंभीर असून उद्याच्या होणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा विषय त्वरित घेऊन मार्गी लावावा. जर येत्या दोन दिवसामध्ये हा विषय मार्गी न लागल्यास मराठा समाज आक्रमक होईल, असे मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडून सांगण्यात आले. पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.